नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे शासनाचे धडाकेबाज पंचवीस निर्णय झालेले आहेत, कोणाला याच्यामध्ये फायदा झालेला आहे, सर्व नियम लागू काय काय झालेले आहे त्याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, पाहू आपण या व्हिडिओमध्ये पंचवीस shasan nirnay काय आहेत याची सविस्तर माहिती. मित्रांनो चला, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो आता मित्रांनो सर्वात पहिला जो मंत्रिमंडळ निर्णय आहे तो आहे मित्रांनो मुंबईतील आठ रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावे बदलणार आहेत. तर मित्रांनो मुंबईतील आठ जे रेल्वे स्थानकं आहेत ती कोणत्या ते आता इथं तक्ता दिस दिसतोय तुम्हाला, त्या तक्त्यामध्ये नावं आहेत, जो मंत्रिमंडळ निर्णय आहे त्याच्यामध्ये नावं दिलेले आहेत. पहिला आहे मित्रांनो करी रोड, त्याचं लालबाग रेल्वे स्थानक म्हणून नाव ठेवलेलं आहे. दुसरा आहे सँडहर्स्ट रोड, तर त्याचं डोंगरे रेल्वे स्थानक. तिसरा आहे मरीन लाईन्स, त्याला मुंब्रादेवी रेल्वे स्थानक. चौथा आहे चन्नी रोड, त्याला गिरगाव रेल्वे स्थानक. पाचवा आहे कॉटन ग्रीन, त्याला काळाचौकी रेल्वे स्थानक. त्यानंतर आहे सहावं संडास हार्बर लाईनचं डोंगरी रेल्वे स्थानक, त्यालाही दिलेलं आहे. सातवं डाकयार्ड, त्याला माझगाव रेल्वे स्थानक दिलेलं आहे. आणि आठवा आहे किंग सर्कल, त्याला तीर्थकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक असं नाव दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा जो मंत्रिमंडळ निर्णय आहे तो आहे मंगळवेढा उपासना सिंचन योजनेस मान्यता देण्याचा मंत्रिमंडळ निर्णय आलेला मित्रांनो. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील उपासना सिंचन योजनेस मान्यता देण्याचा निर्णय. या योजनेमुळे सतरा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे मित्रांनो. पस्तीस गावांना याचा लाभ होणार आहे. त्यासाठी या योजनेसाठी सहाशे सत्त्याण्णव कोटी एकाहत्तर लाख खर्च मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तिसरा मंत्रिमंडळ निर्णय तो म्हणजे कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य भेटणार आहे मित्रांनो. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या सहाय्याने महाराष्ट्र प्रतिक्षादक्ष विकास कार्यक्रम राबविण्यात मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता भेटलेली आहे मित्रांनो. दोन हजार दोनशे चाळीस कोटी अर्थसहाय्य जागतिक बँकेतून घेण्यात येणार आहे मित्रांनो. या प्रकल्पामुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळग्रस्त भागासाठी करता येणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुराचा अंदाज वाढवण्यासाठी किंवा जी I S म्हणजे भौगो भौगोलिक माहिती प्रणाली उभारण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर या प्रकल्पाची अंमलबजावणी मित्र संस्था करणार, तर प्रकल्प राबवण्यासाठी जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळावर असणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मित्रांनो मंत्रिमंडळ निर्णय कृषी वाहिनी सौर ऊर्जेकरणासाठी ए I I B बँकेकडून कर्ज देण्यात येणार आहे. तर पारिश्वरिक सौर कृषी पंप व पारंपरिक पंपाच्या वीज जोडणी देण्यासाठी सौर ऊर्जेकरणाची संलग्न योजना राबवून ए I I B बँकेकडून कर्ज देण्यात मान्यता भेटणार आहे. या निर्णयानुसार योजनेच्या दरवर्षी एक लाख याप्रमाणे पाच वर्षात पाच लाख पारिश्वरिक सौर कृषी पंपाचे वितरण महावि महावितरणद्वारे करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर कृषी वितरण प्रणालीचे बळक बळकटीकरण आणि क्षमता वाढ करण्यात येणार आहे. याच्यामध्ये कृषी वितरण प्रणाली सौर ऊर्जीकरण महावितरण कंपनीद्वारे करण्यास पहिल्या घटकासाठी तेरा हजार चारशे त्र्याण्णव पॉईंट छप्पन कोटी, दुसऱ्या घटकासाठी एक हजार चारशे पंचेचाळीस पॉईंट पंचवीस कोटी असा एकूण पंधरा हजार एकोणचाळीस कोटी इतका प्रकल्पाचा खर्च मान्यता देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो या योजनेसाठी नऊ हजार दोनशे कोटी इतका निधी ए I I B यांच्याकडून कर्जरूपाने घेऊन तर चार हजार आठशे सतरा पॉईंट सत्त्याण्णव कोटी एवढा निधी सन दोन हजार चोवीस दोन हजार अठ्ठावीस या वर्षात राज्य शासनाकडून अनुदान स्वरूपात महावितरण कंपनीस देण्यात येणार आहे मित्रांनो. मित्रांनो त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय आहे पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करण्यास मंत्रिमंडळाची मान्यता आहे. या संदर्भात लोकप्रतिनिधी वेळोवेळी केलेल्या मागण्या व स्थानिकांच्या लोकभावना तसेच वेल्हे तालुक्यातील ग्रामपंचायतींनी केलेले ठराव लक्षात घेऊन नाव बदलण्याची नियमानुसार आवश्यक कारवाई करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो अहमदनगर शहराचे नामकरण अहिल्यानगर करण्यास मान्यता. अहमदनगर शहराचे तसेच जिल्ह्याचे नामकरण अहिल्यानगर करण्यास मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे. अहमदनगर शहराचे नाव बदलण्याची अनेक लोकप्रतिनिधी, नागरिक व संघटनेची होती मागणी मित्रांनो. विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडील माहिती व अहमदनगर महापालिकेचा ठराव देखील राज्य शासनाचा प्राप्त होता. गृह मंत्रालयाच्या सुधारित मार्गदर्शक तत्वानुसार अहिल्यानगर नामकरण करण्याची शिफारस. त्यानंतर केंद्राची मान्यता मिळाल्यानंतर अहमदनगर जिल्हा, तालुका तसेच महानगरपालिका यांच्या नामांतरणाची कारवाई महसूल व नगर विकास विभागाकडून करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो श्रीनगरजवळ महाराष्ट्र राज्य अतिगृह बांधणार, अडीच एकर भूखंड घेणार. जम्मू काश्मीरमधील बडगाम जिल्ह्यातील इचगाम तालुक्यात महाराष्ट्र राज्य अतिगृह बांधण्यासाठी अडीच एकर भूखंड घेण्यास मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे. जम्मू काश्मीर येथे जाणाऱ्या पर्यटकांची सोयीस्कर, आरामदायी व माफक दरामध्ये निवासाची व्यवस्था होण्यासाठी अतिगृह बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये आठ पॉईंट सोळा कोटी रकमेचा क्रमांक पाचशे शहात्तरमधील दो वीस कनाल क्षेत्रफळ अडीच एकर भूखंड महाराष्ट्र राज्य अतिगृह बांधकामासाठी मंजूर मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो आशा सेविकांच्या मानधनात पाच हजार रुपयाची भरीव वाढ होणार आहे. राज्यातील आशा सेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिलेल्या जाणाऱ्या मानधनात पाच हजार रुपयाची वाढ करण्यास मान्यता भेटलेली आहे मित्रांनो. मानधनातील ही वाढ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यापासून देण्यात येणार आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालामध्ये वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली दोनशे पॉईंट एकवीस कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास तसेच नऊशे एकसष्ट पॉईंट झिरो आठ कोटीच्या वार्षिक खर्चास मान्यता मित्रांनो मंत्रिमंडळात भेटलेली आहे. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो I T आयमधील कंत्राटी शिल्प निर्देशकांना शासन सेवेत सामावून घेणार आहेत. राज्यात सध्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये कार्यरत दोनशे सत्त्याण्णव कंत्राटी शिल्प निर्देशकांना कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागात सामावून घेण्याचा मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे मित्रांनो. या निर्णयामुळे राज्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये मनुष्यबळाची कमतरता भरून निघण्यास मदत होणार आहे. या दोनशे सत्त्याण्णव पदाकरिता वेतन व इतर भत्त्याकरता सोळा पॉईंट नऊ कोटी प्रतिवर्ष इतका खर्च मान्यता आहे. राज्यातील महानगरपालिका क्षेत्रातील I T आयमध्ये दुसरी आहे व तिसरी पाळी आणि उर्वरित I T आयमध्ये दुसरी पाळी ऑगस्ट दोन हजार दहा सतरापासून यापूर्वी सुरू. येथील सर्व विद्यार्थ्यांना निर्णय. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, जालना खामगाव नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्ग दोन हजार चारशे त्रेपन्न कोटी रुपये राज्याच्या हिश्श्यास मान्यता भेटलेली आहे. जालना खामगाव नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाच्या दोन हजार चारशे त्रेपन्न कोटी रुपये इतका हिश्शाचा मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे. या रेल्वे मार्गासाठी जमिनीच्या किमतीसह चार हजार नऊशे सात कोटी सत्तर लाख रुपये खर्च येणार आहे. पन्नास टक्के रक्कम ही राज्य शासन भरणार आहे मित्रांनो. या मार्गाचा रेल्वे रेल्वेकडून सविस्तर प्रकल्प अहवाल तयार झालेला आहे. एकूण एकशे बासष्ट किमी लांब तसेच सोळा स्थानके असलेला हा मार्ग सुरू झाल्यानंतर या भागातील औद्योगिक विकासाला आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या अकादमीसाठी कळव्यात शासकीय जमीन. महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या अकादमीसाठी ठाणे जिल्ह्यातील कळवा येथील शासकीय जमीन देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. या अकादमीसाठी एक पॉईंट नव्वद हेक्टर आर जमीन देण्यात येणार आहे. महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेकरिता दोन लाख वकिलांचे नेतृत्व आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आवारात अतिशय अल्प जागेत या संस्थेचे कार्यालय आहे. या संदर्भात परिषदेने कोकण विभागीय आयुक्ताकडे केलेल्या मागणीनुसार जागा देण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत तेवीस हजार किलोमीटर रस्ते बांधणार. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षात दहा हजार किलोमीटर रस्ते बांधणार आहेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत तेवीस हजार किलोमीटर रस्ते बांधण्याचा निर्णय मुख्य मंत्रिमंडळात झालेला आहे. तर दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस वर्षात दहा हजार किलोमीटर रस्ते बांधण्यात येतील. उर्वरित तेरा हजार किलोमीटर लांबीचे रस्ते दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस आणि दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस या वर्षामध्ये अनुक्रमे साडेसहा हजार किलोमीटर रस्ते असे पूर्ण करण्यात येणार आहेत. तात्कालीन वित्त मंत्र्यांनी ग्रामीण भागातील रस्ते विकासाची चाळीस हजार किलोमीटर लांबीची कामे हाती घेण्याचं जाहीर केलेलं आहे. त्यानुसार मुख्यमंत्री ग्राम सडक योजना दोनमध्ये दो दहा किलोमीटर लांबीचे कामे हाती घेण्यात आलेले आहेत. तसेच संशोधन व विकास अंतर्गत सात हजार किलोमीटर ग्रामीण मार्ग व इतर जिल्ह्याच्या मार्गाची दर्जोनी देखील करण्यात येत आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याचा निर्णय झालेला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचारीपैकी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना आरोग्य सेवेतील मंजुरी सक्षम पदावर सामावून घेण्याचा मंत्रिमंडळाची मान्यता झालेली आहे. राज्यातील हजारो कंत्राटी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यापैकी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी वयाची अट शिथिल करण्यात येणार आहे. आरोग्य विभागातील नियमित पदाकरिता सर्व सेवा प्रवेश नियमामध्ये आवश्यक त्या सुधारणा करून कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या आरोग्य सेवेतील मंजूर समक्ष पदावर प रिक्त पदाच्या तीस टक्के प्रमाणात समायोजन केले जाणार आहे. तर सत्तर टक्के पद सरळ सेवेने भरले भरण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ मित्रांनो, शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ, आता संस्थांना मिळणार पंचवीस हजार रुपये अनुदान.
तर शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ करून पंचवीस हजार रुपये करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. सध्या सामूहिक किंवा नोंदणीकृत विवाहासाठी मंगळसूत्र व इतर वस्तूच्या खरेदीकरिता प्रत्येक जोडप्याला दहा हजार रुपये तर संबंधित स्वयंसेवी संस्थांना दिले जाते तर दोन हजार रुपये अनुदान. आता जोडप्यांना पंचवीस हजार रुपये आणि संस्थांना अडीच हजार रुपये वाढीव अनुदान देण्यात येणार आहे. हे अनुदान डीबीटी पद्धतीने थेट खात्यात जमा होणार आहे. आदिवासी विकास, सामाजिक न्याय, बहुजन कल्याण आणि इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या विवाह योजनेत देण्यात येणाऱ्या अनुदानातही या निर्णयानुसार वाढ करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ आहे मित्रांनो, मुंबई उपनगरातील वाहतुकीचा मार्ग आणखी मोकळा होणार. उत्तन ते विरार सागरी सेतू मार्गास मान्यता. मुंबई उपनगरातील वाहतुकीचा मार्ग आणखी मोकळा होणार असून उत्तन ते विरार सागरी सेतू मार्गास मंत्रिमंडळाची मान्यता झालेली आहे. पहिल्या टप्प्यात उत्तन ते विरार या जोड रस्त्यात सागरी सेतू व दुसऱ्या टप्प्यात विरार ते पालघर सागरी सेतू मार्ग उभारण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ मित्रांनो, नऊ तंत्रज्ञानाचा समावेश असलेले मराठी भाषा धोरण जाहीर. आधुनिक तंत्रज्ञान तसंच मराठीतील सर्व बोली भाषाचे जतन व संवर्धनाचा समावेश असलेले अद्ययावत मराठी भाषा धोरण मंत्रिमंडळामध्ये बैठकीत जाहीर झालेले. सध्याची माहिती तंत्रज्ञान त्याचप्रमाणे चॅट जी पी टी सारखी प्रणाली लक्षात घेऊन नवतंत्रज्ञानाचा उपयोग व धोरणानुसार करण्यात येणार आहे. विविध बोली भाषाच्या प्रमाण मराठी भाषेत अनुवाद करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सुलभ उप उपयोजके विकसित करण्यात येणार आहे मित्रांनो. तसेच आगामी पंचवीस वर्षामध्ये मराठी भाषा ज्ञान व रोजगाराची भाषा म्हणून प्रस्तावित करणे, विज्ञान, तंत्रज्ञान, वैद्यक अशा विविध ज्ञानशाखेमध्ये उच्च शिक्षण मराठी माध्यमात उपलब्ध करून देणे, मराठी भाषेला तं नवतंत्रज्ञानाने सुसज्ज करणे, सर्वसामान्यांच्या समजेल अशी प्रशासकीय व्यवहाराची मराठी भाषा विकसित करणे आदी शिफारसीचा समावेश मित्रांनो मंत्रिमंडळामध्ये झालेला आहे. त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय मित्रांनो, पोलीस पाटलाच्या मानधनात भरीव वाढ, आता मिळणार महिन्याला पंधरा हजार रुपये. तर पोलीस पाटलाच्या मानधनात भरीव वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आता पोलीस पाटलाला महिन्याला पंधरा हजार रुपये मानधन मिळणार आहे. सध्या पोलीस पाटलांना साडेसहा हजार रुपये मानधन. पोलीस पाटलाचे कर्तव्य आणि जबाबदारीमध्ये वाढ, त्यांना सध्या देण्यात येणारे मानधन कमी असल्याने घेतलेला हा निर्णय आहे. पोलीस पाटलाचे अडतीस हजार सातशे पंचवीस पदे मानधनात वाढ केल्याने येणाऱ्या तीनशे चौऱ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख रुपये वार्षिक खर्चाची मान्यता मंत्रिमंडळातून भेटलेली आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, भोगवटा मूल्य कमी करण्याचा निर्णय. राज्यातील सहकारी संस्थांचे भोगवटा दर वर्ग दोन पासून वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्याकरिता भोगवटा मूल्याची रक्कम पंधरा टक्क्यावरून दहा टक्के करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निदर्शन. सहकारी संस्थांच्या सोय पूर्ण विकासासाठी भोगवटा मूल्य पाच टक्के इतके राहणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा मंत्रिमंडळ मित्रांनो, म्हसा तालुक्यातील युनानी महाविद्यालय. रायगड जिल्ह्याच्या म्हसा तालुक्यातील मौजे सावर येथे शासकीय युनानी महाविद्यालय व शंभर रुग्ण खाटाचे रुग्णालय स्थापन करण्याचा मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे. या महाविद्यालयात शंभर विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. यासाठी येणाऱ्या तीनशे अडुसष्ट कोटी पस्तीस लाख रुपये खर्चाची मान्यता आहे. आयुष मंत्रालयाच्या आयुर्वेदासह युनानी, होमिओपॅथी, योगा व सिद्ध या पारंपरिक शास्त्रांना प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय आहे. राज्यात सध्या तीन अनुदानित आणि चार विना अनुदानित अशी सात युनानी महाविद्यालये असून त्यातून चारशे वीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत मित्रांनो.
त्यानंतरचा मंत्रिमंडळ मित्रांनो, केंद्र सहाय्याने लहान शहरामध्ये अग्निशमन सेवा बळकट करणारा राज्यास एकशे त्रेपन्न कोटी हिश्श्याला मान्यता. राज्यातील लहान शहरात अग्निशमन सेवेचा विस्तार करून ही सेवा अतिबळकट करण्याचा निर्णय. या निर्णयामुळे राज्यातील ड वर्ग महानगरपालिका, सर्व नगर परिषदा व नगर पंचायती यांच्या क्षेत्रात अग्निशमन सेवाचा विस्तार आणि आधुनिकीकरण करण्यात येणार आहे. मित्रांनो, पंधराव्या केंद्रीय वित्त आयोगाच्या शिफारस आधारित राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी एन डी आर एफ अंतर्गत दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस आणि दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या तीन वर्षा कालावधीत ही योजना राबविण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील छोट्या आगी आगीमुळे होणारी वित्तहानी आणि जीवितहानी टाळता येणार आहे. या योजनेसाठी सातशे पंधरा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये खर्च येणार आहे. केंद्र पंच्याहत्तर टक्के व राज्य पंचवीस टक्के खर्च करणार आहे याच्यामध्ये. त्यानंतरचा मंत्रिमंडळ मित्रांनो, महानंदा दूध संघाची स्थिती सुधारणार, पाच वर्षासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे व्यवस्थापन. महानंदा या सरकारी दूध क्षेत्रातील शिखर संस्थेच्या बळकटीकरणासाठी संस्थेचे व्यवस्थापन पुढील वर्षासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे सोपविण्यात मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे. मित्रांनो, महानंदाच्या पूर्ण पुनर्वसन योजनेसाठी शासन राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ एन डी डी बी यांच्या माप यांच्यामध्ये आवश्यक ते करारनामा करण्यात येणार आहे. महानंदा हा महाराष्ट्रातील शेतकरी व ग्राहकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग, त्यामुळे या संस्थेच्या पुनर्जीवनासाठी शासनाने घेतलेला पुढाकार आहे. एन डी डी बी याच्या प्रकल्प अहवालानुसार पुढील पाच वर्षात महानंदा दूध हे चौऱ्याऐंशी कोटी इतक्या नफ्यात येईल अशी अपेक्षा आहे. महानंदाच्या पुनर्जीवनासाठी योजनेसाठी एकूण दोनशे त्रेपन्न कोटी सत्तावन्न लाख इतका निधी महानंदास भागभांडवल स्वरूपात उपलब्ध करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा मंत्रिमंडळ मित्रांनो, मूर्तिजापूर येथील साठवण तलाव दुरुस्तीस मान्यता. अकोला जिल्ह्याच्या मूर्तिजा तालुक्यातील वडगाव साठवण तलावाच्या दुरुस्तीसाठी मंत्रिमंडळाची मान्यता भेटलेली आहे. यासाठी चौदा कोटी बत्तीस लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. या तलावाची साठवण क्षमता आठ आठशे ऐंशी गमी, त्यातून सुमारे एकशे पंचवीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा मंत्रिमंडळ मित्रांनो, पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभागाचे एकत्रीकरण करून पुनर्रचना करण्याचा निर्णय घेतलेला. पशुसंवर्धन, दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या नावाने हा विभाग ओळखला जाणार आहे. पशुसंवर्धन आयुक्तालय व दुग्ध विकास आयुक्तालयाने एकत्रीकरण करून पुनर्रचनेनंतर आयुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय असे होणार आहे. राज्यातील तीनशे एकावन्न तालुक्यामध्ये तालुका पशुसंवर्धन अधिकारी कार्यालय सुरू करण्यात येणार आहे. तीनशे सतरा तालुक्यामध्ये तालुका पशुवैद्यकीय चिकित्सालय सुरू केले जाणार आहे. राज्यातील दोन हजार आठशे एक्क्याऐंशी पशुवैद्यकीय श्रेणी दोन दवाखान्याचे पशुवैद्यकीय श्रेणी एक दवाखान्यामध्ये श्रेणीवाढ करण्यात मान्यता भेटलेली आहे. आयुक्त पशुसंवर्धन व दुग्ध विकास यांच्या अखत्यारीखालील बारा हजार चारशे एक्कावन्न नियमित व तीनशे तीन हजार तीनशे तेहतीस बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पदार्थासाठी एकूण पंधरा हजार सातशे एक्क्याऐंशी पदाच्या वेतनाकरिता एक हजार सहाशे चोवीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी इतक्या आवर्ती खर्चाची मान्यता मंत्रिमंडळातून भेटलेली आहे. मित्रांनो, त्यानंतरचा मंत्रिमंडळ निर्णय आहे मित्रांनो, कौशल्य विद्यापीठ कुलगुरू निवडीच्या निरीक्षणात सुधारणा. महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरू पदाची शैक्षणिक अर्हता व निवडीची पद्धत याबाबत विद्यापीठ अनुदान आयोगाच्या अधिसूचनेनुसार सुधारणा करण्याची मान्यता आहे. महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ अधिनियम दोन हजार एकवीसमधील कलम बारामध्ये तर दुरुस्ती करण्यात येणार आहे. शासनामार्फत नियुक्त करावयाच्या विद्यापीठाचा प्रथम अधिकाऱ्याच्या नियुक्तीचा कार्यकाळ दोन वर्षाऐवजी तीन वर्षाची सुधारणा करण्यात मान्यता भेटलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओमधील शेवटचा मंत्रिमंडळ निर्णय काय आहे तर पाहू आपण. मानवसेवी वैद्यकीय अध्यापकाच्या मानधनात वाढ. राज्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालयामधील मानवसेवी अध्यापकांना देण्यात येणाऱ्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नव्या निर्णयानुसार प्राध्यापकांना तीस हजार रुपये तर सहयोगी प्राध्यापकांना पंचवीस हजार रुपये मानधन मिळणार आहे. मानवसेवी अध्यापकांच्या मानधनात एकोणीसशे सत्त्याण्णवपासून म्हणजे सव्वीस वर्षापासून कोणतीही वाढ करण्यात आलेली नसल्याचे घेतलेला हा निर्णय आहे. भविष्यात नियुक्त होणाऱ्या अध्यापकांना देखील सुधारित मानधन लागू होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शासनाचे धडाकेबाज मंत्रिमंडळ निर्णय काय आहेत याची थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.